कॉर्बेटच्या जंगलात जमून कॅम्पवर आम्ही राहायला गेलो होतो. खूप पूर्वी इथे जांभळाची खूप झाडं होती, म्हणून या जागेचं नाव जमून कॅम्प असं पडलंय. जांभळाच्या झाडांना हिंदीमध्ये जमून किंवा जामून म्हणतात. इथे पोचल्यावर आम्हाला कळलं, गेली 12 वर्ष इथे कुणीच आलं नव्हतं. कॅम्पची अवस्था एकदम बघण्यासारखीच होती बरं का. एक छोटं स्वयंपाकघर होतं, एक जनरेटर रूम होती आणि 12 टेंट होते. पण टेंट म्हणजे माकडांची आणि चितळांची खेळण्याची जागाच झाली होती, कारण टेंटच्या खिडक्यांची जाळी कधीच फाटली होती. पडदे जे दरवाजे म्हणून लावलेले पडदे होते ते वाऱ्याने कधीच उडवून नेले होते. आम्ही म्हणलं या टेंटमध्ये काही राहायला नको. मग एक युक्ती केली. आमच्या स्वयंपाकघराच्या जवळ एक छान शेड होती, जिथे आमचं टेबल आणि खुर्च्या मांडलेल्या होत्या. गोलघरच म्हणा ना हवं तर. आम्ही सगळे बेड्स या गोलघरमध्ये हलवले. आता आम्ही सगळे 5 जण एकत्र तरी राहत होतो. आणि शेजारीच उंबराची झाडं होती. उंबराच्या झाडाला गुलर म्हणतात हा हिंदीत. पानांनी छान डवरलेली झाडं, मऊ मऊ सालीची, बदामी रंगाच्या खोडाची आणि लाडूसारख्या फळांनी डवरलेली. पाहिली असतील ना तुम्ही उंबराची झाडं तुमच्या आजूबाजूला? तर असं हे गुलर किंवा उंबराचं झाड आपण अंजीर खातो ना, त्याचाच भाऊबंद आहे. उंबराची फळं पण छान असतात, अंजिरा एवढी गोड नाही, पण प्राण्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी मेजवानीच असते ही फळं म्हणजे. वेगवेगळे वटवटे, तांबट, चष्मेवाले आणि वेगवेगळे सुतार पक्षी अशी बऱ्याच पक्ष्यांची या झाडावरती दिवसभर रेलचेल असायची. रेलचेल काय, नुसता दंगाच असायचा. एकदा तर चक्क ख्वा ख्वा असं करत धनेशाची जोडी पण अवतरली. या लाजऱ्या बुजल्या पक्ष्यांनी आपल्या चोचीवरचं शिंग सांभाळत फळं चोचीत घेतली, अशी टॉस केली, म्हणजे अशी हवेत उडवली आणि परत झेलून कॅच करून फळं मटकवली आणि पुन्हा क्वा क्वा असा पंखांचा आवाज करत ही जोडी उडून गेली. जरासे लाजरे बुजरेच वाटले मला धनेश. रात्री मात्र गंमतच झाली. या झाडाच्या आजूबाजूला प्राणीच यायला लागले की. टॉर्च मारून पाहिलं तेव्हा कळलं, चितळं आणि भेकरं आली होती ही झाडावरची फळं खायला. अरे, झाडावरची फळं हरिण कसं खाणार? सोपं आहे. दिवसभर पक्ष्यांनी जो दंगा केला होता झाडांवरती, त्याच्यामुळे बरीचशी फळं खाली पडली होती जमिनीवर आणि मग ही फळं खायला रात्री सगळी हरणं येत होती. भेकर हे मातकट रंगाचं किंवा चॉकलेटी रंगाचं असं छोटं हरिण आहे बरं का, आणि फार मजेशीर आहे. हे छोटं असल्यामुळे जरा घाबरं घुबरच हरिण आहे. जरा कुठे कशाची चाहूल झाली की असं कुत्र्यासारखा आवाज करणारं किंवा भुंकणारं, म्हणून त्याला बार्किंग डिअर असंही म्हणतात. आणि झालं ना तेच. आम्ही छान टॉर्च मारून इकडे तिकडे पाहायचो. चितळं आणि भेकरं असं चाक चाक करत फळं खात दंग असायची. मग आम्ही झोपी जायचो. आणि मध्यरात्री आम्हाला अगदी गाढ झोप लागलेली असताना अचानक भेकरानी असा आवाज केला. आता विचार करा हा, तुम्ही छान रात्री झोपलाय आणि गाढ झोप लागते, तेवढ्यात जर अगदी कानाच्या जवळ असा आवाज झाला तर दचकून उठाल की नाही? झालं तेच. आम्ही पटकन उठलो, हातात टॉर्च घेतली आणि इकडे तिकडे प्राणी शोधू लागलो. काय झालं भेकराला दचकायला? पण काही दिसलं नाही. नुसतीच टप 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 अशी फांदीवरून अजून फळं पडली आणि फांद्यांचा थोडासा आवाज झाला आणि कोणीतरी प्राणी पळत गेला एवढंच आम्हाला कळलं. सलग 3-4 रात्री हेच होत होतं. आम्ही वाट बघून बघून झोपी जायचो. आम्हाला छान डोळा लागला की अचानक भेकराचं असं व्हायचं. सगळे ताडकन दचकून जागे व्हायचो. पुन्हा टॉर्च मारून बघायचो, काही नाही. टप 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 फळं पडल्याचा आवाज आणि पुन्हा फांद्या हलल्याचा आवाज आणि प्राणी गायब. ते काय नाही. मग पाचव्या दिवशी मी या उंबराच्या झाडांचं छान निरीक्षण केलं. कोणीतरी प्राणी वर जातोय आणि खाली येतोय आणि फांद्यांवरून पळतोय, म्हणजे काहीतरी खुणा राहिल्या असतील ना. आणि झालंही तसंच. मी झाडाच्या खोडाचं निरीक्षण करत असताना मला प्राण्याच्या नख्या उठलेल्या दिसल्या. त्या खुणेवरून मी ओळखलं, हा प्राणी म्हणजे ऊद मांजर असणार. मोठ्या खारीसारखा दिसणारा, झुपकेदार शेपूट असलेला, छोट्या कुत्र्याच्या पिल्लासारखं किंवा मुंगसासारखं तोंड असणारा, पण मांजरासारखे कान असणारा असा हा ऊदमांजर हा प्राणी आहे. शक्यतो झाडांवरती असतो, काही वेळेला जमिनीवरती पण दिसतो. आणि फळं, फुलं, पक्ष्यांची अंडी, पक्ष्यांची पिल्लं असं सगळं याला खायला आवडतं. या ऊद मांजराला इंग्रजीमध्ये सिवेट किंवा सिवेट कॅट असं पण म्हणतात बरं का. तर सगळं काही खाणारा म्हणजे शाकाहारी पण आणि मांसाहारी पण अशा प्राण्यांना इंग्रजीमध्ये ओमनिवोर असं म्हणतात. म्हणजे सर्व आहारी असं म्हणायला हरकत नाही. पण आता याला पाहायचं कसं? काही नाही. मग आम्ही अम्माजींना विचारलं, अम्माजी आपको क्या लगता है, कौन सा जानवर आ रहा होगा रोज रात को ये गूलर के फल खाने के लिए? त्या म्हणाल्या, अगदीच सोपं आहे. अरे वही होगा वो गूलर का लड्डू चोर, बहुत तेज है. असा गब्बू गब्बूसा दिसतो आणि छान झुपकेदार शेपूट आहे त्याची, काळी काळी. तोच आहे तो Gular ka Laddu chor. मला अम्माजींचं हे बोलणं ऐकून हसायलाच आलं, म्हणजे गंमतच वाटली. एकतर त्या उंबराच्या फळांना लाडू म्हणत होत्या आणि हा लाडू चोरणारा प्राणी आहे असं सांगत होत्या. पण मला त्यांची ही कल्पना खूप आवडली. मग मी अम्माजींना विचारलं, अम्माजी आम्हाला या प्राण्याला बघायचंय, आम्हाला या उंबराची फळं चोरणाऱ्या प्राण्याचे फोटो काढायचे, तुम्ही काहीतरी आम्हाला तरकीब म्हणजे युक्ती सांगा. अम्माजी म्हणल्या, असं करा, आता तुम्ही इथे राहताय, तुमची त्याला सवय झाली आहे, मग एक मिणमिणता दिवा किंवा टॉर्च चालू ठेवा.
त्याला येऊ द्या, पोटभर फळं खाऊ देत. आणि पहिल्यांदा जेव्हा भेकर ओरडतंय तेव्हा लगेच टॉर्च मारू नका, थोडा वेळ थांबा आणि मग टॉर्च मारा. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर कुठे जास्त फळं लगडली आहेत झाडावरती ती जागा शोधा, म्हणजे तुम्हाला बरोबर माहिती असेल टॉर्च कुठे मारायचा आहे ते. मग सापडेल की उंबराची फळं चोरणारा Gular ka Laddu chor. त्या रात्री आम्ही अम्माजींनी सांगितलेल्या सगळ्या सूचना पाळल्या आणि जसं भेकरांनी केलं तसं आम्ही तयार झालो. अजिबात हालचाल नाही करता हळूच टॉर्च हातात घेतली. मनातल्या मनात 20 आकडे मोजले, एकदम सावकाश, अगदी प्रत्येक श्वासासारखे. आणि मग जी जागा हेरून ठेवली होती, जिथे फळं लगडली होती, तिथे हळूच टॉर्च मारला. मग एक एक करत सगळ्यांनी त्यांचे टॉर्च त्या दिशेने रोखले आणि मज्जाच, सापडला की आम्हाला Gular ka Laddu chor. तोच होता तो, एकदम राखाडी रंगाचा, काळी काळी झुपकेदार शेपूट असलेला हिमालयन palm civet किंवा हिमालयन सिवेट, हिमालयातलं ऊदमांजर. फार लबाड होतं हे ऊदमांजर. आम्ही पाहतोय हे कळल्यावर एक फळ पुढच्या पायात धरून आपलं मुटकुळं करून बसलं की फांदीवर. मैं नहीं लड्डू खायो असा आव आणल्यासारखा, एकदम लबाड मुलासारखा. आणि मग थोड्या वेळाने सावरल्यावर आमच्या आजूबाजूला असण्याच्या सरावल्यावर पुन्हा फळं मटकवायला लागला. मग आम्ही त्याचे फोटो काढले, टॉर्च बंद केल्या आणि त्याला पोटभर फळं खाऊ दिली. दुसऱ्या रात्री पण तेच झालं. पुढल्या रात्री जेव्हा भेकराचा आवाज झाला तेव्हा आम्ही सगळे हसलो आणि मी म्हणलोच सगळ्यांना, देखो आ गया Gular ka Laddu chor.